ओ भाऊ, तुमच्या वडिलांनी तुमच्या वावरात दगड उचलायला सांगितलेली, ती उचलून झालेत, शंभर रुपये द्या.
हा, कधी सांगितलं वडिलांनी तुम्हाला दगड उचलायचे?
अहो, कालच ह्या जागेवर उभं राहून सांगितलेलं, म्हणले माझ्या वावरात दगड उचल आणि पोराकडून शंभर रुपये घे.
अहो, एक महिना झालाय वडील चार धामला गेले तर.
आयला काय जुगाड करावं बरं आता. अ बबनराव, अगदी देवाने भेटले राव तुम्ही.
दाजी, अरे तब्येत बरी आहे ना तुझी? नाही काय आहे, तुम्हाला पहिल्यांदा बबनराव म्हणलाय म्हणून विचारतो.
अरे बाबा, वाज घासा खो खो करतोय म्हणून म्हटलं.
अय अरे कोरोना बिरोना तर नाही ना झालं तुला?
अरे कोरोना नाही, दारू ना.
मी दारू सोडली बाबा.
अरे तू सोडली, पण मी कुठे सोडली? मला दे ना शंभर रुपये उसने.
उसने बिसने द्यायला पैसे नाही आपल्याकडे.
बरं उसने राहू दे, व्याजानं दे, शेकडा पन्नास टक्के व्याज देतो.
कार भारी दमान. अरे आपण दोघं एकाच तालमीत शिकलोय आणि तू माझ्यावर डाव टाकतो होय.
डा बिव काय नाही रे, जरा घासा खवखव करतोय म्हणून म्हटलं.
अरे बाबा, दातावर मारायला रुपड्या नाही माझ्याकडे. ए हे नाही ऐकणार हा मी. मला डाळिंबाला खड्डे घ्यायला जायचंय म्हणून आणलंय घरून.
मग विषय सोड ना, चल मी तुला मदत करतो, शपथ आपण दोघे मिळून खड्डे काढू. पण चल कुठेतरी जुगाड करू का.
शाळेला तुझा आग्रह मोडवा ना मला, नाही तर काल रात्रीपासून दारू सोडली होती मी.
चल हे कुठेतरी झाडाखाली ठेव आणि करू जुगाड.
चल.
चल.
ओ एज्युकेशनल खाहो आदलं धावपळ.
अहो ते शाळेत तांदळाची गाडी आली, गॅस संपलाय, परत ती ऑनलाईन माहिती भरायची. अहो लय काम आहे इथं, जावं लागेल मला.
ओ काय राव तुम्हाला माणुसकीच नाही. या जरा इकडे या.
काय राव तुम्ही असं म्हणल्यावर मग काय राव.
अहो हे बघा, तुमची शाळा कुठं काय पळून जाणार आहे का? तशी बी तुम्ही एकटेच आहे ना शाळेवर, तुम्हाला कोण विचारणार आहे कधी आले न का आले? बसा जरा. बरं मी का म्हणतो, मावा खाणार का?
हा हो तर तसलं काही व्यसन बिसन करत नाही मी.
<laughs> म्हणजे तुम्ही देवापेक्षा पण मोठे आहेत का?
हा कस काय?
अहो ते सुद्धा स्वर्गामध्ये सोमरस घ्यायचे आणि तुम्ही काहीच नाही करत म्हणलं, तुम्ही त्यांच्या पुढे गेले ना.
बरं जाऊ का मी आता, उशीर झाला शाळा उघडायची.
अरे बासा राव गुरुजी बासा.
अरे जाऊ दे त्यांना, कामाची माणसं आहेत ती. सिंह आहे, सिंह रास आहे. लग्न रास मिथून दहा वर्ष झाली लग्नाला, बरोबर?
बरोबर.
हम्म. अरे मस्तक रेषेवरून शिक्षण क्षेत्रात सरकारी नोकरीत काम करण्याचा योग दिसतोय.
आईला बोलायच पोहोचलेला आहे राव.
हा, पण मी तुला सांगू का अजून एक, हा, सलून मध्ये ज्या दिवशी जातोस ना त्या दिवशी ही कपाळावरची केस व्यवस्थित कापत जा. सुरुवातीचं आणि शेवटचा शब्द कळत नाही रे, मग मस्तक रेषा वाचायला त्रास होतो.
हम्म.
पण सध्या खूप धावपळ होते तुमची, पण लवकरच गुरु राहू दशेतून बाहेर निघणार आहे. हम्म.
अजून किती दिवस आहे धावपळ?
अजून
पाच तीन दोन पाच तीन बसायचं आहे का लग?
एक महिना, अजून एक महिना, मग आरामच आराम संभवतोय.
खरंय राव, पुढच्या महिन्यात आहे ना आमच्या शहरात शिक्षक नाही तर शिक्षिका येणार आहेत.
अ द्यावा, फक्त बाई पाठवा शाळेतलं भारी होईल.
हम्म. होणार होणार, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होणार.
हो बुवा, हे पैसे घ्या, पण तेवढं गुरुजी येणार का बाई येणार तेवढं सांगा मला.
हा हा गुरुजी, बाई माणूस, बाई माणूस शिक्षिका म्हणून येणार.
आ, आ.
बुवा हे घ्या, तुम्ही या आता.
हा हा असं म्हणता?
हो हो या.
ठीक आहे, येतो मी.
आला त्या रावसाहेबकडे लय पैसा दिसतोय रे, लय उड्या मारायला लागला ना.
दाजी डाव टाकावं लागन. रावशा नाही गावला तर निदान ते गुरुजी तरी गावाला आपल्या गावाला.
चल चल बघू चल.
चल
ओ गुरुजी, ते भविष्य खरंच खरं असतं का? येईल का शिक्षिका आपल्या गावामध्ये?
येईल राव, नका टेन्शन घेऊ.
हा, बरं होईल मग.
हो नेते, राम राम. आम्हाला बी कळतं भविष्यातलं म्हटलं.
तुला दारूतलं कळतं ना दाजी, तेवढंच लय झालं, कळलं ना?
गुरुजी ते तुमच्या शाळेच्या अंगणातलं गावात काढायचं होतं ना, चला काढू, शंभर रुपये द्या.
हा आतापर्यंत राहिलं भाऊ, ते मागच्याच महिन्यात काढून घेतलं.
अहो गुरुजी गावातच ते पुन्हा उगवणारच ना, चला काढू, द्या ॲडव्हान्स शंभर रुपये.
दिले असते बरं का, आपण आता महिना अखेर चालू आहे, पैसेच नाहीत माझ्याकडे.
दाजी, अरे गुरुजीकडे पैसे नाही म्हणून काय झालं, आपले युवा नेते आहेत ना.
हम्म.
ओ नेते, कार्यकर्त्याला शंभर रुपये द्या बरं.
अ बाबन्या, तू जरा सेटल हो, कळलं ना? मला माहिती नाही दाजीला पैसे कशाला पाहिजे. ढाकला इथून, चला ढाकला. ओ गुरुजी, तुम्हाला शाळेचे काम आहे ना, निघा बरं. या फालतू माणसांना काम नाही काही, म्हणे शंभर रुपये द्या.
नाही नाही जावंच लागेल.
चाल.
बाबन्या, या दोघांनी कोल्लंच राव आपल्याला.
हा जाऊ दे दाजी, आज आहे ना आपल्या घशाला आराम देऊ. चल निघतो मी.
ए बाबन्या, अरे दाम जरा, काहीतरी जुगाड करू. माझा मेंदू चालू करतो जरा, मेंदू. हा
आला का नाही रे?
थांब बघू दे जरा. अरे नाही आला अजून, कुठं उलातला काय माहित. या आला आला, झोप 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 झोप. ए बाबन्या, अरे बाबन्या, अरे काय झालं तुला? असं कसं नशीब फुटलं तुझं बाबन्या?
हो
आता मी काय करू रे बाबन्या?
हो, काय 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 झालं यांना?
अहो महाराज तुम्हीच बघा काय झालं त्याला ते, तुम्हीच सांगू शकता काय झालं ते, तुम्हीच वाचवू शकता त्याला महाराज.
मी?
अहो
अहो पण मी कसं ह्यांना वाचवणार? तुम्हीच घेऊन जा ना ह्यांना डॉक्टरकडे.
अहो महाराज याला नेला असता हो डॉक्टरकडं, पण आमच्याकडे पैसेच नाहीत ना. आज पैशा अभावी एक जीव प्राणाला मुकणार बहुतेक महाराज. महाराज तुम्हीच काहीतरी करा, तुमच्यासारख्या पुण्यात्म्याला परमेश्वरानं आमच्याकडे पाठवलंय महाराज.
अरे मी काय करणार रे याचे?
महाराज तुम्हीच याचे प्राण वाचवू शकता महाराज, तुमचे पाय मी नाही सोडणार याला वाचवल्याशिवाय.
अरे अरे काय करतोस तू? आता काय करावे बरे? बरं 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 बरं, थांब थांब थांब, हे घे हे घे हे घे. बरं बरं राहू दे, याला कामाला येईल.
महाराज. हा महाराज तुम्ही पुण्यात्मा आहात असं वाटतं तुमच्या धोत्राचा सोगा सोडून डोक्याला बांधावा आणि हरिनाम जपत हिमालयात जावं.
हा हा हा, अरे नाही, अरे धोत्राचा सोगा सोड, इथंच घडल तुला, नाही तर हिमालय दर्शन.
महाराज एवढ्या पैशात दोन बाटल्या तरी येतील.
हा बाटल्या?
आ, सलाईनच्या हो, आता याला सलाईन लावायला लागेल ना.
हा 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 हा, बरं येतो मी, घेऊन सोडा तुम्ही ह्याची काळजी. काय हा सरक बाजूला.
हो. महाराज आपण प्रस्थान करावं.
हा हो हो हो.
हे लोकेचे दुःख निवारण्याचे काम अजून बरेचसे बाकी आहे तुमचे. धन्यवाद. बबन्या, ये बबन्या, बबन्या, ये बबन्या, अरे ते महाराज गेले, उठ. ये
ए आंघोळीला पाणी ठेव. नाश्त्याला काय केलंय आज?
अरे खरंच झोपला काय यो? ये बबन्या, अरे वट.
अय संगी, तुला दाढी कधी आली?
ए अरे मी दाजी आहे.
दाजी? अरे तू माझ्या घरी काय करतोय? अय अरे माझ्या घरावरचे पत्रे कुठे गेले? तू दारूसाठी तर नाही ना इकले?
बबन्या, अरे तुला काय प्यायच्या ती चढली का काय? अरे तू रस्त्यात झोपला, रस्त्यात त्या बोवाला फसवायला, ते बोवा गेला, उठ.
बुवान दिले का पैसे?
अडीचशे रुपये दिले, अडीचशे रुपये, दोन क्वार्टर आणि चकण्याचं काम भागलं आपल्या.
शाळेला तू बुवाले पुण्यात माहेराव.
हा
सरपंचाला सांगून त्याला नोबेल पारितोषिक देऊ आपण.
उठ चल. बाबन्या हाच कर तू पुण्यात्मा.
हा राव, पण योग्याला कस काय?
अरे बाबा, जगनी जगती दुःखे भरिता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा.
खरं आहे राजू तुझं. अरे पण हे पुण्यात्मा थोडे दिवस आपल्या गावात थांबला असतं ना तर आपल्या गावात तिने सर्गच करून टाकला असतं बघ.
महाराज तुम्ही जरी जिवंतपणी आमच्या गावात नाही गेला असला तरी तुमचा आत्मा आम्ही आमच्या गावात नाही जाऊन देणार.
ए दाजी, आपण आहे ना ह्या महाराजाची समाधी बांधू, समाधी.
असं म्हणतोस?
खंतू.
बांधू खानतो मी. सर मागे कुठं?
दाजी, काही दिवसांनी ना आपण इथे यांचं मंदिर बांधू.
हा बाबन्या, मंदिर बांधू पण देणग्या स्वीकारायला मी बसणार.
तू बस बाबा, तू खन, मी आलो महाराजाचं दर्शन घेऊन.
हं बर बर. अरे बाबन्या, भूतभीत काय नसतं, सगळं मनाचे खेळ असतात.
दाजी, समोर बघला दाजी, दाजी समोर बघला.
अरे बाबन्या, धर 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 धर, त्या बुवाचा आत्मा डेड बॉडी सोडून चालला, त्याला जाऊन देऊ नकोस.
महाराज, महाराज, आम्ही तुम्हाला आमच्या गावातून जाऊ देणार नाही. आम्ही तुमची समाधी बांधणार आहे महाराज.
पुन्हा आत्मा चांगला धरून ठेव, धरून ठेव.
ओ सोडा मला, अहो जाऊ द्या मला.
नाही महाराज, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला इथं आमच्या गावातच समाधी घ्यावी लागेल.
अरे पण मी जिवंत आहे.
मग जिवंत समाधी घ्या, मला नका बाकीच काही सांगू.
अहो आता काय करून सोडतोय मी? अहो काय करताय तुम्ही? सोडा, अहो सोडा मला.
काठी कोणाची पडली असेल काय माहिती, जाऊ दे, आपल्याला काय करायचं. आईला पैसे दिले मी आणि भविष्य सांगितलं त्या गुरुजीचं बुवानी, त्या बुवाला भेटतोच मी आता.
अरे दाजी, तू खान ना, तू इकडे नको लक्ष देऊ, खान तू.
अरे तू काळजी करू नको, तू बुवाचा आत्मा धरून ठेव, मी खानतो.
अरे मी धरून ठेवलं, तू खान फक्त तू. अरे तू इकडे नको बघू राव, खान ना तू.
अरे हो बाबा खानतो, तू दम काढ जरा. ते बघ ते बघ ते बघ, रावशा पण आपल्या मदतीला. आता ह्या बुवाला काढल्याशिवाय सोडायचा नाही.
अ भाऊ, अ भाऊ, अहो वाचवा मला.
अ बापल्या, अ दाजी, त्या बुवाला तिथं शटल करा, सोडत नसतो मी त्याला, धरून ठेव तिच्या.
ए सोडा बबनराव, बबनराव सोडा, सोडा तुम्ही त्याला.
अहो गुरुजी, पुण्यात्मा आहे, पुण्यात्मा.
नाही नाही, जिवंत येते अजून. मारा पळा, सोडा बबनराव, सोडा सोडा पळा.
अ बापल्या, तुझ्या आईला तुझे टाकले, त्यांनी पैसे मायाकून घेतले आणि भविष्य या एज्युकेशनल माणसाचं सांगितलं. तुला म्हणलं होतं धरून ठेव, चला आता पटकन पळ पट.
भाऊसाहेब, बबनराव सोडा.
हा? सगळे गेले तर काय? बरं जाऊ द्या, तुम्ही एक काम करा, dhamal production ला सबस्क्राईब करा. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि लाईक शेअर करा विसरू नका. त्या बुवाची समाधी तिकडंच काढतो आता आम्ही.